पहिला प्रस्ताव मतास टाकतो. प्रश्न असा आहे की श्री अण्णा दादू बनसोडे विधानसभा सदस्य यांची महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात यावी. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. होयचे एकमत. होय जरा अजून जोरात बोला म्हणजे एकमत बोलता येईल मला. आता ऐकता आलं. होयचे एकमत आहे. प्रस्ताव संमत झाला. प्रस्ताव संमत झाला आहे. श्री अण्णा दादू बनसोडे विधानसभा सदस्य यांची महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून निवड झाली आहे असे मी जाहीर करतो. श्री अण्णा दादू बनसोडे विधानसभा सदस्य यांची उपाध्यक्षपदी निवड झाली असल्याने पुढील प्रस्ताव मतास टाकण्याची आवश्यकता नाही. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेला गौरवशाली वारसा लाभला असून या सभागृहाच्या उपाध्यक्षस्थानी आपली निवड झाली आहे, याबद्दल मी आपले मनपूर्वक अभिनंदन करतो. या पदावर काम करणाऱ्या व्यक्तीने पक्षीय भेदाभेद दूर ठेवून जागेवर बसून घ्या ना, पण वाचल्यानंतर आणायला पाहिजे. या पदावर काम करणाऱ्या व्यक्तीने पक्षीय भेदाभेद दूर ठेवून निष्पक्ष पद्धतीने कार्य करावे असे अपेक्षित आहे. त्यानुसार आपण या सभागृहात निस्पृह पद्धतीने कार्य करून या सभागृहाची गरिमा आणखी वाढवाल अशी मला खात्री आहे. आपल्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो व माझे भाषण थांबवितो. श्री अण्णा दादू बनसोडे विधानसभा सदस्य यांनी उपाध्यक्षाचे आसन स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करतो.
माननीय अध्यक्ष महोदय, विधानसभेच्या उपाध्यक्षपदी.